नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? आता उन्हाची चाहूल लागायला लागली ना तर आठवतं काय, थंडगार सरबत आणि थंडगार पदार्थ. पाहून कळालंच असेल तर आज आपण तोंडात टाकताच विरघळणारे हॉटेल स्टाईल असे मऊ लुसलुशीत दहीवडे करणार आहोत. आता थंडगार पदार्थ म्हटलं ना तर सर्वात प्रथम आठवतो तो काय, दहीवडा. चला तर वेळ न घालवता थंडगार असा दहीवडा करायला घेऊयात. मूठभर चिंचमध्ये गरम पाणी घालून एक तासभर ही चिंच छान भिजवून घेते. तुमच्याकडे वेळ असेल तर रात्रभर चिंच भिजवून घेतली तरी चालेल. तर ह्या ठिकाणी पहा, एका तासात छानपैकी चिंच भिजलेली आहे. भिजवलेली चिंच गाळणीमध्ये घालून आणि थोडंसं पाणी घालून अशा प्रकारे चिंचेमधील गर संपूर्णपणे काढून घेऊयात. चिंच भिजवून घेतल्यामुळे अलगद असा गर निघाला जातो. तर अशा प्रकारे चिंचेचा गर काढून झाल्यानंतर ज्या वाटीमध्ये मी पाव वाटी चिंच घेतली होती ना त्याच वाटीने एक वाटी गूळ घालून तो व्यवस्थित मिक्स करून घेते. तर आज आपण चिंच गुळाची चटणी करणार आहोत. आता गूळ त्यामध्ये टाकून झाल्यानंतर लगेच पॅन आपण गॅसवरती ठेवून घेऊयात. गूळ छान वितळल्यानंतर एक पाव चमचा साधं मीठ, पाव चमचा काळं मीठ, चिमूटभर भाजलेली जिऱ्याची पावडर, एक पाव चमचा लाल तिखट घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. गूळ घातल्यापासून ते आतापर्यंत फक्त 10 मिनिटं मी मध्यम आचेवरती अशा प्रकारे चिंच गुळाची चटणी करून घेतलेली आहे. थंड झाल्यानं ही चटणी अजून घट्ट होते. तर या ठिकाणी चिंच गुळाची चटणी तर तयारच आहे. चला तर आपण आता वडे तयार करायला घेऊयात. 1 कप उडदाची डाळ मी 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन 4 तास छान भिजवून घेतलेली आहे. आता डाळ भिजवून घेतल्यानंतर एकदा आपण स्वच्छ पाण्याने ही डाळ धुवून घेऊयात. धुवून घेतल्यामुळे अजिबात डाळीला उग्र असा वास येत नाही. आता ह्या ठिकाणी मी डाळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्यातील पाणी पूर्णपणे निथळून घेतलेले आहे. डाळ वाटताना अजिबात डाळीमध्ये जास्त पाणी राहता कामा नये, नाहीतर हवे तसे अजिबात दहीवडे तयार होत नाही. मिक्सरच्या जारमध्ये थोडी थोडीशी डाळ घालून एकदा फिरवून झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं अलगद पाणी घालून पुन्हा एकदा ही आपण डाळ वाटून घेऊयात. अजिबात वाटताना जास्त पाण्याचा वापर करू नये, परंतु उडदाची डाळ वाटताना छान स्मूथ अशी वाटून घ्यावी, अजिबात त्यामध्ये दाणे राहता कामा नये. आणि जेवढे तुम्हाला वडे करायचे आहेत ना तेवढीच डाळ वाटून घ्यावी, कारण की उडदाची डाळ जास्त वेळ वाटून ठेवली ना तर वडे खूप तेल पितात. ही अत्यंत महत्त्वाची टीप आहे. तर या ठिकाणी सर्व डाळीचे मी वडे करणार आहे म्हणून संपूर्ण डाळ ही एकदाच वाटून घेते. तर अशा प्रकारे 3 बॅचमध्ये मी उडदाची डाळ वाटून घेतलेली आहे. आता ही वाटलेली डाळ छान दुप्पट होण्यासाठी आपण अशा प्रकारे हाताच्या साहाय्याने 3 ते 4 मिनिटं छान फेटून घेणार आहे. हाताने फेटून घ्यायची नसेल ना तर तुम्ही मिक्सरच्या साहाय्याने किंवा इलेक्ट्रिकल ब्लेंडरने ही डाळ फेटून घेतली तरी चालेल.
जेवढी डाळ व्यवस्थित फेटून घेऊ ना तेवढे वडे हे फ्लफी असे होतात. तर अशा प्रकारे छानपैकी मी ह्या ठिकाणी डाळ ही फेटून घेतलेली आहे. आता त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ, एक अर्धा चमचा त्यामध्ये जिरे घालून घेऊयात. दहीवडा खाताना जिरे दाताखाली आले ना तर खूप छान लागतात. थोडंसं किसून घेतलेलं आलं, आल्यामुळे देखील दहीवड्याला खूप छान टेस्ट येते. माझ्या मुलीला तर हे दहीवडे खूप असे आवडतात, तिला रोज खायला दिले ना तर रोज खाईल. सर्व जिन्नस घालून झाल्यानंतर एक मिनिटभर आपण हे फेटून घेऊयात. अगदी घरच्या घरी देखील तुम्ही ज्याप्रमाणे मार्केटमध्ये मिळतात ना तसे दहीवडे करू शकता. चला तर आता बॅटर तर तयारच झालेला आहे. आता लगेच आपण तेलामध्ये वडे सोडून घेऊयात. वडे तळताना कडकडीत असं तेल अजिबात गरम असू नये, मध्यम आचेवरच तेल गरम केलेलं असावं. हाताला थोडंसं पाणी लावून एक एक करून आपण वडा तेलामध्ये सोडून घेऊयात. वडे हे तळल्यानंतर डबल असे होतात, त्यामुळे सोडताना खूप जास्त मोठे देखील सोडू नये. दहीवड्याचा आकार कितपत लहान किंवा मोठा हवा ना त्यानुसारच वडे तेलामध्ये सोडून घ्यावेत. एका बाजूने छान वरपर्यंत असे वडे तळून येत नाही ना तोपर्यंत अजिबात पलटी करू नये, कारण की प्रत्येक वडा हा आतमध्येपर्यंत छानपैकी तळला गेला पाहिजे. गॅसच्या मोठ्या आचेवरती वडे तळलेत ना तर आतून कच्चे राहतात आणि मंद आचेवरती वडे तळलेत ना तर वडे खूप तेल पितात. सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलेलंच आहे, जेवढे तुम्हाला आत्ता वडे करायचे आहे ना तेवढीच डाळ वाटून घ्या. ते एका बाजूला वडे तळेपर्यंत आपण एक पाणी तयार करणार आहोत. तर हलकंसं मी कोमट असं पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण थोडंसं मीठ आणि उडदाची डाळ ही पचायला खूप जड असते म्हणून मी दहीवडे हलके होण्यासाठी त्यामध्ये साधारणपणे पाव चमचा हिंग घालून घेते. हिंग घातल्यामुळे वडे हे पचायला खूप हलके असे होतात, अजिबात हे वडे बाधत नाही. तर ह्या ठिकाणी वडे भिजवण्यासाठी हिंगाचं पाणी देखील तयार झालेलं आहे. चला तर आता आपण वडे फ्राय झालेत का नाही ते पाहूयात. खरपूस असे वडे तळून झाल्यानंतर ते एका प्लेटमध्ये काढून हलकेसे थंड करून घेऊयात. आणि हलकेसे थंड झाल्यानंतर आपण जे तयार केलेलं पाणी आहे ना त्यामध्ये वडे घालून घेणार आहोत. वडे थंड होईपर्यंत आपण दहीवड्यासाठी झटपट अशी हिरवी चटणी करून घेऊयात. सुरुवातीला मी तुम्हाला चिंचगोळाची चटणी तरी करूनच दाखवलेली आहे. चला तर आपण लगेच हिरवी चटणी देखील करून घेऊयात. त्यासाठी कोथिंबीर, पुदिना, भाजलेले शेंगदाणे, थोडंसं आलं, हिरवी मिरची, चवीप्रमाणे मीठ. पुदिना घातल्यामुळे ह्या हिरव्या चटणीला खूप छान टेस्ट येते आणि महत्त्वाचं म्हणजे अजिबात ही चटणी काळपट अशी पडत नाही. तर सर्व जिन्नस घालून या ठिकाणी हिरवी चटणी देखील तयार झालेली आहे. तोपर्यंत आपण दहीवड्यासाठी क्रीमी असे दही करणार आहोत. छान क्रीमी असं दही करण्यासाठी 1 कप दह्यामध्ये 4 ते 5 चमचे साखर घालूया. साखर तुमच्या गोडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता.
आता साखर घातल्यानंतर 4 ते 5 मिनटं आपण छान क्रीमी हे दही होईपर्यंत फेटून घेणार आहे. अजिबात मिक्सरला हे दही फेटून घेऊ नका, नाहीतर खूप पातळसर असं दही तयार होतं. तुमच्याकडे इलेक्ट्रिकल ब्लेंडर असेल ना, त्याने दही फेटून घेऊ शकता. त्याने देखील छान क्रीमी असं चुटकीसरशी दही तयार होतं. उडदाचे वडे हलकेसे थंड झाले ना, लगेच ते हिंगाच्या पाण्यामध्ये घालून घ्यावेत. हिंगाच्या पाण्यामध्ये उडदाचे वडे घालून घेतल्यामुळे दहीवडा खाताना तो बाधत नाही आणि महत्त्वाचं म्हणजे हे वडे पाण्यामध्ये भिजवून घेतल्यामुळे छानपैकी मऊसर असे वडे लागले जातात. असे खाताना करकर असे लागत नाही. फक्त 5च मिनटं आपण हे वडे पाण्यामध्ये ठेवून घेणार आहोत. 5 मिनिटापेक्षा जास्त अजिबात ठेवू नये, नाहीतर संपूर्ण वड्याचा हा गाळ होईल. 5 मिनिटानंतर आपण हातावरती अशा प्रकारे वडे दाबून त्यातील संपूर्णपणे पाणी काढून घेऊयात. अजिबात वड्यामध्ये पाणी राहता कामा नये. वडे काढून एका ताटामध्ये घालून झाल्यानंतर त्यावरती आपण सुरुवातीला फेटून घेतलेलं क्रीमी असं दही, हिरवीगार अशी चटणी, चटकदार अशी चिंचगुळाची चटणी, तुमच्या आवडीनुसार तुम्ही दहीवडा सर्व करू शकता. त्यानंतर भाजलेली थोडीशी जिऱ्याची पावडर, थोडंसं काळं मीठ, थोडंसं लाल तिखट भुरभुरायचं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आणि त्यासोबत अशा प्रकारे बारीक अशी शेव. तर अशा प्रकारे मार्केट स्टाईल आपल्या ह्या ठिकाणी दहीवडा तयार झालेला आहे. तुम्ही देखील करून पहा आणि कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.